ढकलणार नाही तो पण माणसं मोठे होणार नाही. आणि म्हणून दलित चळवळीचं दुर्भाग्य आहे. आणि आमच्या नंतरची दुसरी पिढी, आमच्यातले सेकंड लॉट, आमच्यातले सेकंड बॅट्समन आउट झाल्याच्या नंतर दुसरा कोण हे आम्ही शोधू शकलो नाही, निर्माण करू शकलो नाही. ही सर्वात मोठं दुर्भाग्य आहे. आणि मला शिक्षकांना विनंती करायची, इतिहास पढ़ाओ, वो जो लिखा गया है वही मत पढ़ाओ, उसके पीछे क्या इतिहास ये भी पढ़ाओ. मला सांगा दादा, इथं महादेव मंदिर असेल, पैठणला राम महाराजांचं मंदिर असेल, आमची बाबरी मस्जिद असेल, कुठलं तरी राम मंदिर असेल, कुठलं तरी असेल, सगळ्याकडे पुजारी त्याच्या त्याच्या धर्माचे. ख्रिश्चन फादर बैठा हुआ है वहां, मारुति मंदिर पंडित बैठा है भाई. फिर हमारे बौद्ध गया में महाबोधि विहार के अंदर ब्राह्मण यहाँ का पुजारी कैसा क्या हो सकता है? इस व्यवस्था से मैं पूछना चाहता हूं. माझं घर आणि खाजा भाई माझ्या घरचा मालक कैसा क्या हो सकता है? म्हणून या विचार मंचावरून महाराष्ट्र सरकारला आणि या देशातील मोदी सरकारला मी विनंती करतो की आमचं बौद्ध महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजे आणि ते बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. एकोणीशे अठ्ठेचाळीसचा कायदा हा संपला पाहिजे. एकोणीशे पन्नास नंतर जो कायदा निर्माण झालाय त्या कायद्यानुसार त्याचा अधिकार तो आम्हाला मिळाला पाहिजे. आणि त्या अधिकार मिळवण्यासाठी बांधवांनो आपण एक झालं पाहिजे. जब तक हम एक नहीं होगे ना बॉस, कुछ भी हासिल नहीं होता, काहीच भेटत नाही. अनिलराव, एक एक करने के लिए जान जाएगी, कोई गम नहीं, मरेंगे. बाबासाहेबांच्या चळवळीसाठी नाम्या संपला, शिवा घालू घालू कवितेत नामदेव नामदेव साहेब संपला. और उसने बाबा साहब के बाबा साहब के विचारों से गद्दारी है. मैं आप लोगों से एक अपील करना चाहता हूं कि हमके अंदर का इंसान माणूस की जागृत कराओ. देव धर्म समाज सगळं बाजूला ठेवा, एक माणूस म्हणून तुम्ही आम्ही जगू शकत नाही का? आमच्यातली माणुसकी पुढे येऊ शकत नाही का? देव धर्म जात पात भाषा लिंग भेद तुम्हाला वेगळं करू शकतो, एक माणूस म्हणून आपण जगू शकत नाही का? एका माणसानं माणसासोबत माणसासारखं वागलं पाहिजे. या मेडिकलवर जर मी गेलो शुभमरावकडे, तर जाधव साहेबाकडे गेलो आणि म्हणलं, जाधव साहेब तुमच्या मेडिकलवर ब्राह्मणानं तयार केलीच गोळी मला द्या, जमेल का? बौद्धानं तयार केलीच गोळी मला द्या, जमेल का जाधव साहेब? नाही जमणार. माझ्या घरचा एखादा पेशंट दवाखान्यात ऍडमिट आहे, त्याला रक्ताची गरज आहे आणि मी तिथे गेलो, मैं हिंदू हूं, मला हिंदूचंच रक्त द्या, बाकीचं रक्त नका देऊ, तो जमेगा क्या? नाही जमणार. म्हणून एक माणूस म्हणून तुमच्यातला माणूस जागृत झाला पाहिजे. एक माणूस म्हणून माणुसकीसाठी जगणारे माणसं तुम्ही आम्ही निर्माण केले पाहिजे. मॅडम सर, आपल्याला विनंती करतो, या देशात भविष्यात आम्हाला डॉक्टर, वकील, इंजिनियर, शिक्षक, आमदार, खासदार, collector, I S, I P S निर्माण करता नाही आला तरी चालेल, पण आम्हाला माणसं निर्माण करता आले पाहिजेत. प्रत्येक माणसाला वाटतं माझं पोरगं कलेक्टर झालं पाहिजे, डॉक्टर, वकील झालं. अरे आमचा पोरगा माणूस कधी होईल? माझी जर बहीण रस्त्यावर जात असेल, रात्री अपरात्री जर येत असेल आणि माझा पोरग माणूस असेल तर माझ्या त्या बहिणीवर बलात्कार होईल का? म्हणून माणसं विजय जगा, माणसं निर्माण करा, माणसासाठी जगा, माणुसकीसाठी जगा. बुद्ध सांगतात, बाबासाहेब सांगतात, बुद्ध म्हणतात माणसं निर्माण करा. तू रंजल्या गांजल्यावर, पिल्या पक्षावर, प्राण्यावर, या झाडावर प्रेम करे बुद्ध सांगून गेले. अरे जो धर्म तुम्हाला आम्हाला झाडावर, पक्षावर, प्राण्यावर, माणसावर प्रेम करा म्हणून सांगतात, तेच माणसं जर इतर धर्मावर प्रेम करत नसतील, तेच माणसं जर इतर जाती धर्माला आपलं समाज नसतील, तर मला असं वाटतं की आपलं खूप चुकलंय. आणि बौद्ध चळवळीत काम करणाऱ्या माणसानं मला स्पष्ट या ठिकाणावर सांगायचं, अनिलराव पाखरे साहेब, शिरसाट साहेब, गायकवाड दादा, म्हणून को गाली देना बंद करो. सोयऱ्यानी सोयऱ्याला कुठे शिवाय द्यायच्या असतात का? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, कांबळेचा सोयरा ब्राह्मण कसा काय? आता माझा सोयरा आहे ना बाबा, माझी माय आहे ना ब्राह्मणाची, ब्राह्मण माझे मामा आहेत ना, मग मी मामाला शिवा का देऊ? सत्तर वर्ष तुम्ही आणि आम्ही ब्राह्मणाला आणि देवा धर्माला शिवा घालण्यामध्ये व्यर्थ घातले, आणि आता त्यांना शिवा देणं बंद करा. ते आपले आहेत, मामा आहेत. आणि मामानं जर मनावर घेतलं, साहेब कसं महाराष्ट्रात घडलं, आमचा देवा मामा कसा खतरनाक आहे, हा यांचे चाळीस, तीनशे तीस, आणि मग हा डेंजरच आहे ना बाबा. उगाच काय समाज कल्याण मंत्री होतात का माणसं? आमचा मामा लय डेंजर आहे, म्हणून आमच्या मामाला शिवा देऊ नका आणि मामाच्या विरुद्ध जाऊ नका, नाहीतर मामानं दाखवले, मामानं दाखवले काकाला परेशान होताना. काका परेशान आहे का नाही? काल गेलते म्हणून साखरपुड्याला, काका काकू सगळेच गेलते. हा, म्हणून मामाच्या नादी लागायचं नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे, माँ माँ, एक माँ घर में है, दूसरी माँ माँ माँ, ब्राह्मण मेरा मामा है, उसको गाली देना बंद करो, अच्छे काम करो, किसी को भी गाली मत दो. आपल्याला कुणाला शिवा द्यायच्या नाही, शिवा देऊन कधीच कुणाचं चांगलं वाईट झालं नाही. म्हणून माणसाने माणसाला जपलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंती निमित्ताने, बा क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि दहा शिक्षकांना आदर्श पुरस्कार दिला, या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या, महात्मा फुले यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्यात माणूस म्हणून तुम्ही निर्माण झाले पाहिजे, एक माणसासारखं तुम्ही मोठे झाले पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. जाता जाता शेवटची गोष्ट सांगतो. चार चोर असतात, चोर मॅडम क्लास क्लोज आहे, पण तास संपायची वेळ झाली, मलाही त्याची जाणीव आहे. पस्तीस मिनिटं आपण बोलू शकतो आणि ऐकू शकतो याची पूर्ण कल्पना मला आहे. आदर्श शिक्षकांपुढे एका क्रीडा शिक्षकाचं व्याख्यान म्हणजे अवघडच काम आहे. या तर पोराला काही देणं बी नाही घेणं नाही, याची तर वाट पाहतो कधी संपतोय आणि आम्ही गवळी सरला कधी विचारू आणि सर हे कसं ते कसं, सर लई प्रॉब्लेम आहे आपल्याकडे.
चार चोर एका गावात जातात, म्हशी चोरतात, दहा बारा म्हशी चोरतात. म्हशी चोर निघतात, म्हशीच्या घुंगराचा आवाज होतो, गाव जागृत होतं. चार चोरापैकी तीन चोर म्हशी घेऊन या रस्त्याने निघून जातात आणि एक चोर ज्याला चांगलं धावता येते त्याच्या हातात घंटा देतात. तो चोर घंटा घेतो आणि या दिशेला पळतो. सगळे माणसं घुंगराचा आवाज ऐकतात, त्याच दिशेला पळत सुटतात. त्या तीन चोर सगळ्या गावच्या म्हशी घेतात, या दिशेने निघून जातात. माय मावल्या वा बांधवांनो, तुम्ही आणि आम्ही त्या घंट्याच्या मागं मागे फिरायलो आणि म्हणून आमच्या हातात त्या घंटा लागला जरा, म्हणून घंट्याच्या मागं धावू नका, वास्तविकतेकडे पहा. तुम्हाला आम्हाला सतत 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 जे सांगितलं त्याच्या मागे काहीतरी आहे याचा विचार आता झाला पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगतो. कृपया घंट्या मागं जाऊ नका, घंट्या वाजू नका. तुला थांबाय म्हणतो, दोन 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 नाही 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 नको, घंटी घडी घडी नको वाजू. अरे बाबा, हे काय गौतमी पाटीलचे घुंगराचा आवाज नव्हता, त्या म्हशीच्या गळ्यातला घुंगराचा आवाज होता. आणि याला अवघड झालं, याला वाटेल ते घुंगरू नाही काय घुंगरू त्या म्हशीच्या गळ्यातले, बाबा ते घुंगरू मोठे असतात, गौतमी पाटीलच्या पायातले घुंगरू छोटे असतात. ते घुंगरू मी वाजवले नाही, मी घुंगरू म्हशीच्या गळ्यातले वाजवले. त्यामुळे त्या घुंगराच्या नादी लागू नका. या देशामध्ये भल्या भल्याचा सत्यानाश घुंगरामुळे झाला. मास्तर चित्रपटातलं शेवटचं एक वाक्य सांगतो, शिक्षक या देशाचा राष्ट्रपती होऊ शकते ही ताकद आहे. आजही या देशाचा राष्ट्रपती शिक्षक आहे आणि पिंजरा पिक्चरमध्ये शिक्षक जिवंत असतानाही मेल्याचा भात झाला, तो मेल्याला दाखवला आणि त्याचा पुतळा निर्माण झाला. इतकं सामर्थ्य या देशामध्ये शिक्षकात आहे. आणि म्हणून तुम्हा सर्व शिक्षकांना या विचारमंचावर मी वंदन करतो. आपल्या हातून भविष्यात चांगली पिढी निर्माण व्हावी असा ही मंगलकामना उभी करतो. आपल्या सर्वांना महात्मा फुले जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. बोलत असताना कुणाचं मन दुखलं असेल, कुणाच्या भावना दुखवल्या असेल, कुणाला वाईट वाटलं असेल, कुणाच्या श्रद्धेबद्दल काही बोललं असेल तर खुशाल तुमचं मन दुखू द्या. मी कुणाच्या बापाची माफी मागत नाही, ते अनिल कांबळेच्या रक्तात नाही. जे बोलतो ते प्रखर बोलतो, जे बोलतो ते अभ्यासपूर्ण बोलतो, जे बोलतो ते बोलायचं म्हणूनच बोलतो. इथेच थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं ही वाणी कांबळे सरांची नसून तर तुकारामांची, शिवाजी महाराजांची आणि खऱ्या अर्थानं या व्यवस्थेला आळा घालून, त्याच्यावर तडा घालून माणुसकी जिवंत करणारी होती. कारण ही विशेष तुम्हाला सांगतो, साहेबांना माहिती आहे, जेव्हा जेव्हा फुले शाहू आंबेडकर किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल तर मी औपचारिका किंवा धौदंड कधीही करत नाही. मला अपेक्षित असते की ती खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांची जयंती झाली पाहिजे, भले ते पाच असो का चार असो. आणि विशेष त्या विचाराची जयंती होण्यात परिवर्तन हळूहळू होत असतं, पण ते परिवर्तनाचं आज ज्वलंत उदाहरण मला दिसलं. म्हणजे आतापर्यंत जसं मला कळतं, मला साहेब पूर्ण.